अरे मुंबईपासून आंतरवलीपर्यंत पैशाच्या गाड्यांच्या रांगा लावल्या होत्या त्या माणसासाठी. तो माणसं एका पाण्याच्या थेंबात त्यांच्या निंदा झाला नाही, त्यांच्या हातून दिलेले ज्यूसचा ग्लास दिला नाही, त्यांच्यावर आपण संशय घ्यावा का? आपला मराठा समाज, कंदरची लोकसंख्या, सातूरची लोकसंख्या, केवटगावची, वडशिवण्याची, सगळीकडनं लोक आले. तर आपली लोकसंख्या मराठा समाजाची किती आहे आणि आपण किती जण आज आलो आहोत याची खूप अशी खंत वाटते मराठा समाजाला. कारण की हे आपलं लढाऊ हे शब्द लावणे योग्य ही आपली संख्याच नाही मुळी. कारण की लढाऊ हा शब्द जे संघटित राहतात, जे एकमेकांचा विचार करतात त्यांचा आहे. आणि जे आपल्या पहिलं आरक्षण दिलेलं होतं ते आपल्यांनी काहींनी स्वीकारलं नव्हतं. मग आपल्या मराठा समाजाला प्रथमतः आपल्या आजोबा पंजोबापासून जी चालत आले आहे की आपल्या लहान भाऊ जो असेल त्याला आधी वाटणी घ्यायचा आपण अधिकार देतो. तसंच आपल्या लहान भावाप्रमाणे जे आपले पोट समाज आहे, आपले छोटे भाऊ आपण समजतो, त्यांना आपण आरक्षण आधी घ्यायचा हा आपण त्यांना हक्क दिला होता. पण त्यांनी प्रामाणिकपणे आपलं 16% आरक्षण हे वेगळं कायद्या चौकटीत बसणारं ठेवलं होतं. पण काही समाजकंटकांनी त्यावेळेस ते आरक्षण आपल्या मिळू दिलं नाही. पण आज आपण दादांच्या या मोठ्या नेतृत्वाखाली आज आपण ती मागणी करत आहोत. 50% मागणी आपली पूर्ण झाली आहे. याला फक्त एक 50% राहिलेलं आहे की कुणबी प्रमाणपत्र वाटप आपल्या समाजात समजलं पाहिजे. कुणबी प्रमाणपत्र हे तुम्हाला कोणी घरी आणून देणार नाही. याच्यासाठी तुमच्या ज्या आजोबा पंजोबा खापर पंजोबा ज्यांचं काही नाव कुणबी प्रमाणपत्र कुणबी नोंदीत असेल तिथून खालची आपली वंशावळ आपल्याला जाऊन तालुका ठिकाणी जुळवावीच लागणार आहे. याचं ॲफिडेविट करून द्यावंच लागणार आहे. थोड्या दिवसामध्ये, येत्या एक 5 ते 10 दिवसामध्ये आपण करमाळा या ठिकाणी आपल्या मराठा समाजासाठी करमाळा तालुक्यातून मोठ्या युद्धपातळी काम केलेले उदयसिंह श्रीकलाप्पा देशमुख यांचे चिरंजीव यांच्या म्हणण्यानुसार किंवा यांच्या एक मराठा लढ्यानुसार आपण एक कॅम्प घेणार आहोत. एक दिवसात मराठा कुणबी प्रमाणपत्र आपल्या भेटणार आहे. तरी सगळ्यांनी एक 8 ते 10 दिवसात सर्व कुणबी नोंदी ज्यांचे सापडले आहे त्यांनी आपली जी वंशावळ आहे ती जुळवावी आणि ती तारीख डिक्लेअर होईल त्या दिवशी आपण सर्वांनी करमाळा येथे एक दिवसात कुणबी प्रमाणपत्र घ्यावे. आणि असं म्हणत आहेत आपल्या समाजातले की माझा आता भाऊ शिकला आहे, तो नोकरीला लागला आहे, तर मला गरज नाही काय.
हॅलो.
पण कुटुंबातील आपला आता एक प्रमुख आहे, थोडक्यात एखाद्या कुटुंबातले आपले आजोबा प्रमुख असतील तर प्रत्येक कुटुंबातली आपल्या आजोबाचं
होय. मेन कोण भरलंय रास्ता?
जे कुणबी प्रमाणपत्र आहे ते काढून देण्यात यावं.
कोणी भरवलं ना? तेच काय बोलते ते का? काय नाव त्यांचं?
कारण की ही सरकार 5-5 मिनिटाला.
गणेश गोगे. गणेश गोगे. कुठलं आहे ते? सातूर. अरे गणेश गोगे का?
5-5 मिनिटाचे आपलं
तुम्ही कुठलं?
मन विस्कळत आहे किंवा एक आपली एक दिशा विस्कळत आहे. आपल्या विरोधात पुन्हा बोलायला होत आपल्याला होत आपली कुणबी प्रमाणपत्र
गणेश भोगे ना?
हम्म.
काढून घ्यावी सगळ्यांनी,
हेच का
हम्म.
कारण की आज आपल्या बहिणीचं कुठं लग्न झालं असतं, तुझा मुलगा शिकणार असतो, तुझी मुलगी शिकणार असते.
735 हीच आहे का? हा, कोणाला? हा, तू बोलायचं.
आपण या सुधारणांसाठी ते खायला तयार आहोत, स्वतः उडवा तयार आहोत, घर विकून जमिनी विकून यांच्या रॅल्या काढत तयार आहोत.
हो पाटील.
तर आपल्या भाचीसाठी, आपल्या बहिणीसाठी, आपल्या भावासाठी, आपल्या चुलत भावासाठी आज आपण रस्त्यावर यायला 5 मिनिटं का तयार नाही आहोत, याची सगळ्यात मोठी खंत आहे. त्याच्यामुळं सर्वांनी आपण एकजुटीने, मलाही कोणत्याही समाजात दुखवायचं काम करायचं नाही, कारण की हे आपण एका ठिकाणी कुण्या गोविंदांना नांदत आहोत. त्याच्यामुळं सर्व समाज आपल्या पाठिंबा देत आहे, तरी त्यांच्या पाठिंबाला आपला पाठिंबा दर्शवून 5 मिनिटं जाऊ. तर आपण सर्वांनी सगळ्या गोष्टीचं एक नियमित पालन करून सगळी कागदपत्र जुळवावी. येणाऱ्या 8 ते 10 दिवसात तारखेमध्ये आपली कुणबी प्रमाणपत्र काढून घ्यावी, कारण की आपल्या येणाऱ्या भावी काळासाठी, आपल्या भावी आता मुलासाठी मला म्हणता येणार नाही, पण माझ्या भाचीसाठी काकासाठी मी लढतोय. आज मी एक लढाव केला, आज मला एक चांगली गोष्ट, मला एक चांगलं फील होतंय, कारण की हा समाज आहे, लढाऊ समाज आहे, आपल्याला लढाव केला आहे. दादांच्या जी भूमिका आहे त्या भूमिका आपण ठाम राहावं आणि येणाऱ्या काळात सगळ्यांनी रस्त्यावर उतरावं. आपली ज्या प्रमुख 7 मागण्या आहेत, इतरही काही मागण्या आहेत, याच्यावरती आपण सर्व काही आपले प्रत्युत्तर द्यावं. त्याच्यामुळं आज मी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे एक आहे की आपण जे आज रस्ता रोको केले आहे, डॉक्टर काळेच निवेदन दिले होतं, त्यांनी आपला मान ठेवला, त्यांनी आपले निवेदन स्वीकारले, परंतु आमचं जे पाटलांच्या अनुषंगाने निवेदन होतं, आमचं हात होतं, पण काही आमच्या भावांचं भवितव्य आहे, परीक्षा चालू आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडासा वेळ कमी केलेला आहे. तरी बी आम्ही कमी वेळात जे काय आमचं आंदोलन आहे ते थोड्या वेळाने संपवत आहे. आणि कोणाला जे काय बोलायचं असेल, म्हणणं मांडायचं असेल तर त्यांनी समोर यावं, म्हणणं मांडावं. जय शिवराय.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, कर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा.
आहे की रस्ता.